बांधित जा. लय काम नसेल तर फिरत जाऊ नका. हे देवाबिवाचं काही नाही, दोन तीन महिने जपा, पण आयुष्यभर देवच करायचे. हा, बाया लय बोला त्या, आमच्या पप्प्याच बापान लय देव केले केले ग बाई, केले, लय देव केले तुझ्या पप्प्याच बापान, पण कोणासोबत केले जर तुला कळलं? केले ग बाई केले, पण तुझ्या पप्प्याच बाप कुणासोबत दरवर्षी दिंडीत जात होता हे जर तुला कळलं ना, तू ओरेल कापसाचं औषध घ्यायला बसली बाई. जिच्यासोबत लपड होतं तिला घेऊन दिंडीत गेला, काय देव केले? ए देवन बिवा मला उत्तर आहे का, देव करू नये असं माझं मत नाही, पण त्याला नियम आहे आणि ते नियम आम्ही तो प्राणी उगाचच म्हणायचं. अरे लोकांना असं भ्रम होतंय, वा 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 माई बायको म्हणजे मी गेल्याशिवाय जेवत नाही ग बसतो. ती दोन दोन तीन तीन भाकरी खाते तुम्ही याला तरी. हे जर कोण रडत कोणासाठी महाराज, हे उगा लोकांचा भ्रम आहे. हे महिलांना लय वाटतं मा कपाळाचं कुंकू सोबत घेऊन जायचं, काय नको जाऊ घेऊन. तुम्ही कपाळाचं कुंकू जर सोबत घेऊन गेल्या, तुम्हाला जर आयो मरण आलं, आमची लय हाल. आम्हाला कुणी सुद्धा पाहत नाही, नुसतं असं पाहत. मग लय वाईट मानत न तरुणपणात बायको मरू नये, नाही नाही. समजा पंचेचाळीस पन्नासच्या पुढं, साठ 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 पासष्टच्या पुढं गेले काय वाटत नाही, पंचेचाळीसला बी धोकाच आहे. ही पंचेचाळीस वाले बी काही बामटी मग काम आहे. नाही नाही नाही, काय साधा रडतो का त्याची बायको मरावा ना आपण त्याला भेटायला जावा, नुसतं नाकातून फुसकाऱ्याच मारितो. आपण त्याला म्हणायचं दुःखावर, तो तर कवर आवरू, त्याला मुंग्याचा आल्यावर ही जरा आगावच माल आहे बाबा, ही गडी कलाकार आहे ते नाही. आपण म्हणायचं त्याला दुःख आवरा, तो तर कवर आवरा. तिनं का चांगलं केलं, तिनं नव्हतं जायला लागत, ती थांबायला लागत, देवान मला न्यायला लागत होत. बिगर बायको जगण्यात मजा नाही. आपण त्याला म्हणायचं बायको बिकू करते का, छे छे, मला काय करायचं गरज नाही, यांना आई म्हणाय कोण नाही. मी एकाला म्हणलो, मी म्हणलं तुला पोराचं लग्न कर, तुमच्या भाकरीची पंचायत वाचन, मोठं झालंय पोर, त्याचं लग्न केलं ना, त्याचं जर लग्न तो केलं ना, तुला सून येईन आणि त्याला बायको येईल, आणि मग तुमच्या जेवणाचं बजेट वाचन. मग त्यानं गप मारावं का नाही? तो काय म्हणला माहिती, लग्नात वर बाई कुठून आला, मग मला कळलं याच्या काय भानगड आहे बाबा. आता काय मी याच्या डोक्यात खटका होतात पंचेचाळीस लाख, लई दरिद्री. अहो काय म्हणतात, दिंडीत सुद्धा नाही येत मजा नाही. दिंडीत ही बंद झाल्या ती बरं झालं थोडं. दिंडीत बिगर दांड्याचे कपल लई नाही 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 लय आड मोठा खेळ बाबा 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 बाबा. साधा राडा नाही हो दिंडीत, लय ताप. कबशी नसलेले कपल लय दिंडीत, नुसते दुसऱ्याच्या कबशाकडे पाहत. माझ्याकडे सात आठ जण होते, लई पिढा. त्यातले दोघ जण गेले जेजुरीला आणि खाली आले. म्हातारा लय रडायचो. म्हणलं बाबा का म्हणून रडत आहे, काय लागलं गेलं काही? ते म्हणलं नाही, आम्ही दोघ जण सोबत होतो गेल्या वर्षी. आता वातास म्हणजे गेली ना म्हातारी, आता गप मारावा का नाही? त्याला तसं नाही, खंडोबाचा नियम आहे, एकट्याने येऊ नये. मग भानू घेऊन जाई एखादी भाऊ तू तसा काय झाला. तेवढ्यात त्याला नाताचा फोन आला. ना तू म्हणायचं बाबा येताना आजी आणा. हा मला ओळख तर होऊ दे ना कुणाच तरी. मी तिथूनच काढून दिला, म्हणलं दिंडीत नको थांबवतो, नको नको. आणि याला उत्तर आहे का दे, अतृप्त नाही राहायचं का आसपास. आता आम्ही तुमच्या पुढे ना महाराज, तृप्त जीवन जगायचं, काही नाही, कोण नसतं कोणाचं, बहीण नाही, बायको नाही, कोण नाही. हे कोरोनाच्या काळात सगळे आपल्याला कळले, आपलं कोण नाही, आपण एकटेच आहे. हे तुम्हाला भ्रम झालाय, माझे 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 नाही, तुम्हाला कोणीच तुमचं नाही, फक्त तुम्ही निगेटिव्ह आहेत म्हणून तुमचे पॉझिटिव्ह निघले कोण नाही. महाराज नवरा आणि बायको गेले चेक करायला, बाई बाई निघलं, बाई नवरा निघला पॉझिटिव्ह, बाई निघली निगेटिव्ह. बाई काय म्हणली माहिती का, यांना इथं ठेवा, तो मला माझ्यासोबत आलं ते घेऊन चल. ते म्हणले घरी नको, घरी लेकरं बाळे, तुम्ही इथंच राहा. डॉक्टरला कानात काय म्हणली माहिती का, वाचला तर द्या नाही तर राग द्या. मी वैतागले म्हणली, कारण झालं असं. इथून पुढं मागणं मागतं थोडं जपा जास्तीत जास्त. महाराज मंडळी सांगा मी, धोका झाला. काल परवाची घटना आहे, कीर्तन करणं बायको गाडीवर बसवली, लग्न लागलं आणि संध्याकाळी साडेसात आठचा टाइम, आणि ते आलं पाचोऱ्यात पंपावर गाडी उभा केली. म्हणला तू पेट्रोल भरतो, मी इथं उभा राहतो, गप मर. त्या बाईनं तोंड बांधलं होतं तिथं, तर गप मरावं का नाही, ती गेली दुकानात तोवर दुसऱ्यानंच बायको आणून सोडली तिथं, तिचंही तोंड बांधलेलं, तिची उंची आणि तिची उंची सारखीच. ही कीर्तनकार घाय घाय पेट्रोल भरून आलं, ह्यानं कवा पाहिलं कोण उभा आहे, हे म्हणला बस लवकर चल. आता ते दुसऱ्याचं जनावर, तिनं चप्पल काढलं आणि बाबाच हाणायला सुरुवात केलं. आता बुवाने एवढी चूक केल्यावर काय साधे हानी त्या का लोक. ते पंपवाले म्हणायचे काय बुवा माळा घाली त्या गण लावी त्या दुसऱ्याच्या बाईला चल म्हणत्या. ते म्हणलं चुकलं हो माझं, लय वाईट काम झालं नका. काय झालं माहिती का, काय झालं माहिती का, तेवढ्यात त्याची बायको आली आणि ती म्हणली नका मारू माझ्या महाराजाला, का मारलंय? ते म्हणले हे बघ तुझा हे महाराज ह्या बाईला चल म्हणलंय. तिला पहिलेपासून संशय होता.
आणि महाराज लोकांच्या बायकोला असतो संशय. ती म्हणजे अजून दोन हाना, फुकट मार खाल्ला का नाही घेण्या देण्याचा. मी त्या दिवशीपासून सावध झालो. मी साडी घेणार होते अशी. मी जर कधी फिरायला न्यायचं म्हणलं का मंडळीला साडीकडे पाहायचं, तुम्हाला सांगतो इथून पुढे तर मी कापून नेणार आहे थोडी साडी. मॅचिंग तुला नको का, नाही तर कुठं ना कुठं फटके खात बसायचे घेण्या देण्याचं. आणि तुमच्या आमच्या तुमच्या आमच्या तोंडाला जी मांस लागलं तो श्राप बैलाचा आहे. कोणाचा? मकातून उभा राहून आऊ थाकलं, कापसातून घास सुद्धा बैलाला खाऊ दिला. आता तुमची अवस्था काय? तोंडाला खाता येतं का घास तरी? दिवसभर चरायचा गडी, आता काय खातो? तोंडाला फिट बांधलंय. आता अजून थोड्या दिवसांना अशी होईन अवस्था आणि झाली महाराज. ते थोडं बदल करा, तोंडाला मांस बांधत जा, बांधताना तेवढं लक्षात ठेवा जा आणि घरी येऊन निघताना बांधा. मी तर आजपासून ते ठरवलंच आहे आणि बांधतोय मी. फक्त एवढं करा, पोलीस दिसल्यावर बांधू नका. त्या दिवशी फजिती झाली महाराज, पोलीस दिसलं आणि बाईला नवरा म्हणला काहीतरी बांध ना. ते म्हणले माझ्याकडे माझ्या स्कार्फ आहे, मी बांधलंय, तुम्ही खा फटकी. तुम्हाला पण तुझ्याकडे काय असेल तरी दे, माझ्याकडे नाही रुमाल बी नाही मांस बी नाही. तिने पदर दिला गाडीवरल्या गाडीवर, ह्यानं फिट बांधला पदर. ह्या दोघांचं काही नाही, पोलीस मरणाचे हसायचे. त्यातलं एक पोलीस म्हणलं कंच्या कंपनीचं मांस आहे रे बाबा. ते म्हणलं तुम्ही मारतीन म्हणून बांधले रे बाबा, आता कोणाचं मांस आहे? ऍडजस्टमेंट काम आहे म्हणला. अहो आमच्याकडे घडलंय महाराज, मोठ्या गाडीमध्ये बोलेरो का कोणती गाडी होती, गाय गाय लग्नाला आलेल्या माणसानं तोंडाला बांधलं नाही, पोलीस सात आठ जण नुसते हानीत होते असे. गाय गाय त्यानं ब्लाऊज बांधलं होतं तोंडाला. काय करीन, मरण का मार खाण्यापेक्षा. पोलीस म्हणले इथून पुढे मारायचं बंद झालं, काही बी बांधायलेत लोक तोंडाला. काय ताप झालाय म्हणून मागणं मागतो, सगळ्यांना विनंती करतो. भोळा आहे वाची वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम धर्म काम मोक्षे आणि शिवा देखता धर्म अर्थ काम मोक्षे. शंकर भगवानाची गाठ होणं, चिंतन करणं, त्यांची कृपा होणं. आता लोक म्हणतात बाबा त्यांच्या गळ्यात साप आहे. अहो साप म्हणजे काय सोपं काम आहे का? ते काय कोणाचंही काम आहे का? आपल्याकडं कंटी शोभे कोणता हार, हो ते काय असं कोणाचंही काम आहे का? आणि एवढं सोपं काम नाही. एकनाथ महाराज म्हणतात एका जनार्दनी शिव अभंगाचं शेवटचं चरण.
एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव.